आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
कसबा बावड्यामध्ये आज जर काल परवा तीन दिवस आमची मतदानाची मोजणी झाली, या संदर्भात देखील मी आपल्याला या ठिकाणी बोलवलेलं आहे. रडीचा डाव किती खेळायचा, म्हणजे मतदारांनी जी भूमिका किंवा मतदारांनी जो कल दिला, निकाल दिला, त्यावर तुम्ही ऑब्जेक्शन घेता का? म्हणजे मतदारांच्यावर तुमचा विश्वास नाही का? माझं तर असं म्हणणं आहे की यामध्ये पाच बूथ, मी आता सगळी माहिती घेतली, मी आजच सकाळी माहिती घेतली आपल्याशी बोलूया म्हणून, पाच बूथचा निकाल होता. बूथ क्रमांक तीन शिरो शुगर मिल यापैकी चारशे सात मला मतदान मिळाले होते आणि चारशे एक विरोधी मत उमेदवाराला मिळालं होतं. बूथ क्रमांक चारशे सात माझा बावडा म्हणणाऱ्यांनी आता विचार करण्याची वेळ आलेली आहे. तुम्ही बावड्यासाठी केलं काय म्हणून लोक आता आमच्याकडं परत आमच्याकडे वळलेले आहेत. आणि निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो, बावड्याच्या चारीपैकी चारही सीट आम्ही निवडून आणू अशा पद्धतीचं आज त्या ठिकाणी वातावरण या निवडणुकीतून दिसून आलं. माझ्या निवडणुकीमध्ये चारशे सात आणि चारशे एक मतदान आम्हाला झालं, म्हणजे लोकांनी नाकारलं, त्यांना त्यांना नाकारलं. आणि नाकारलं असताना हे कशाकरता नाकारलं, तर बावड्यामधल्या पानंदी करू शकला नाही हो तुम्ही, पानंदी शेतकऱ्याला द्यायला लागतात त्या, तर तुम्ही काय बावड्याचा विकास करणार? तुम्ही तुमचा विकास केला, तुमच्या संस्था मोठ्या झाल्या, आणि मग अशा पद्धतीनं किती रडीचा डाव खेळायचा? माझं त्यांना आव्हान आहे, निवडणूक आता जवळच आहे, बघू कोण कोणाला या ठिकाणी निवडणुकीत चितपट करते. दुसरं, नागाळा पार्कामध्ये दोनशे सत्तावीस आणि एकशे सत्तावीस मत, दोनशे सतरा आणि एकशे सत्तावीस मतदान होतं. आम्हाला दोनशे सतरा होतं, विरोधकांना एकशे सत्तावीस होतं. त्या ठिकाणी देखील पुन्हा मतमोजणीमध्ये सगळं क्लिअर झालं, बावड्यामधलं क्लिअर झालं. शिवाजी पेठेतल्या बूथमध्ये पाचशे वीस आम्हाला होतं, दोनशे सात त्यांना होतं, ते देखील आहे असं आलं. बूथ क्रमांक दोनशे चौऱ्याऐंशी मंगेशकर नगरमध्ये आम्हाला पाचशे ऐंशी होतं, त्यांना दोनशे दहा होतं, हे देखील आहे तसं आलं. बूथ क्रमांक तीनशे पाचमध्ये आम्हाला पाचशे पंधरा होतं, त्यांना तीनशे बावीस होतं. आहे असं विविध प्रकारे त्यांनी मोजणी केल्यानंतर देखील आहे असं निकाल आला. त्यानंतर एका बूथमध्ये पूर्ण डिलीट करून एक हजार मतं त्यांनी टाकून बघितली विविध, बाबा एक्स वाय झेड याला एक दोन तीन चार ज्यांना ज्यांना टाकले ते देखील खरं आलं. मग आजपर्यंत लोकसभेला तुमच्या बाजूने निकाल लागला, त्यावेळेला तुम्हाला ई व्ही एम मशीनवर विश्वास होता का? आणि मग अशा पद्धतीनं किती रडीचा डाव करायचा? सातत्यानं शासनाच्या विरोधात ई व्ही एम मशीन असो किंवा काही या माध्यमातून टीका करत असताना आपण या देशासाठी काय केलंय याचा काँग्रेसने विचार करायला पाहिजे. काय केलं तुम्ही? म्हणजे मी यासाठी विधानसभेमध्ये देखील आवाहन केलं होतं, शंभर कोटीच्या रस्त्याचं टेंडरच झालेलं नाही आणि त्याची वर्क ऑर्डर झाली नाही असं बावड्यातले नेते म्हणले होते, जे आता विरोधी पक्ष नेते होणार असं म्हणतात, काय माहीत देवाला माहिती, काय विरोधी पक्षातच राहावं त्यांनी, कारण सत्तेत आता ते येणार नाहीत. तर या ठिकाणी मला सांगा, त्यावेळी तिने हा आरोप केला. मी मी विधानसभेमध्ये काय सांगितलं होतं? मी सांगितलं होतं जर हे त्यांचे आरोप सत्य असतील तर मी माझा राजकीय संन्यास घेतो. मी टोकाची भूमिका घेणारा माणूस आहे, अर्ध अर्धवट काही नाही, जे काय असेल ते स्पष्ट. आज देखील त्यांना माझं आव्हान आहे, कळालं का, की म्हणजे त्यावेळेला मी केलंच होतं, त्यावेळेस ते बाजूला गेले, त्यांचं उत्तर झालं नाही. म्हणजे हे खोटं बोल, रिटर्न बोल, एखाद्याला निगेटिव्ह नेरेटिव्ह सेट करणे, याच्याशिवाय त्यांनी जीवनामध्ये काही केलं नाही. Congres ने या kolhapur आत फक्त एकमेव काम केलं, निगेटिव्ह नेरेटिव्ह सेट करायचा, एखाद्याला बदनाम करायचं, चांगल्या व्यक्तीला पाडून टाकायचं, हे एकमेव धंदा त्यांनी केला. का हो, त्यांच्याकडे पालकमंत्रीपद नव्हतं? होतं ना. गृहमंत्रीपद नव्हतं? अहो तुमच्याकडे गृहमंत्री राज्यमंत्रीपद असताना तुम्ही कमिशनरेट एरिया करू शकला नाही. केवढं दुर्भाग्य आहे kolhapur चं. माझ्याकडे जर हे पद असतं तर सगळ्यात चांगला मी जिल्हा केला असता कमिशनरेट एरियामध्ये घेऊन. अहो तुम्हाला कळतच नाही ना, तुम्ही स्वतःचे धंदे बघता, तुम्ही स्वतःची संस्था बघता, तुम्ही जनतेसाठी केलं काय सांगा ना. Kolhapur महानगरपालिकेचे इतके वर्ष तुमच्याकडे सत्ता आहे, काय केलं तुम्ही kolhapur साठी? काय निधी आणला? तुमचे पृथ्वीराज चव्हाणांशी संबंध चांगले होते, पण तुम्ही थेट पाईपलाईन आणली नाही. मी आज देखील स्वाभिमानानं सांगतो, मी त्या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलो म्हणून थेट पाईपलाईन आली, त्याचं श्रेय यांनी लाटलं, लक्षात घ्या. आणि अशा अनेक गोष्टी आहेत. शंभर कोटीचे रस्त्याच्या बाबतीत हे करत असताना आज बघा पाऊस सुरू आहे, आपल्याला असं वाटतंय काय आम्ही एवढं कष्टानं पैसे आणले आणि यासाठी आम्ही गप्प बसायचं, त्यात भ्रष्टाचार होणार आहे बघत राहायचं नाही. मी दोन हजार एकोणीसला निवडणूक हरलो, त्यावेळेला आम्ही सन्माननीय सध्याचे उपमुख्यमंत्री तत्कालीन नगरविकास मंत्री, त्यांच्याकडून पहिल्यापासून नगरविकास खाता आहे शिंदे साहेबांच्याकडे, दोन हजार एकोणीसला उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असल्यापासून मी त्यांना विनंती पत्र दिलं आणि शहराचा दोनशे शहात्तर कोटीचा नगरोत्थानचा प्रस्ताव शासनाकडे आहे आणि हा मंजूर व्हावा. शहरात रस्ते आमच्याकडे खराब झालेले आहेत, दोन हजार एकोणीसचा पाऊस झालेला आहे, पावसामुळं पूर्ण रस्त्यांची वाट लागलेली आहे. ते मंजूर तात ती पहिली मिटिंग जाहीर झालेली मिटिंग यांनी कॅन्सल करायला लावली, कारण हे पालकमंत्री होते. शिंदे साहेबांनी त्यांच्या विनंतीला नाही मला आज वेळ नाही म्हणले, परत दुसऱ्यांदा मी वेळ घेतली, ती देखील मला आज वेळ नाही म्हणून कॅन्सल करायला लावले. तिसऱ्यांदा सन्माननीय शिंदे साहेबांनी सांगितलं तुम्ही पालकमंत्री आहात म्हणून तुमचा मी मान ठेवतोय, तुम्हाला यायचं असलं या नाही तर जावा, आज रस्त्याची गरज आहे. तिसऱ्यांदा मिटिंग झाली, मग ते आले मिटिंगला, शंभर कोटी रुपये मी मंजूर करून घेतले. लक्षात आलं? ही माझी जबाबदारी नव्हती, ही जबाबदारी होती पालकमंत्री म्हणून त्यांची. शंभर कोटी रुपये मंजूर करून आणले. बरं, आता शंभर कोटी रुपये मंजूर करून आणल्यावर ते जे काय असेल ती इस्टिमेट झाली, त्यानंतर ते टेंडर झाले, कंपन्या आल्या, झालं. पण मला एक सांगा, आता ते वारंवार ते त्याला काहीतरी विकासकाला काय वेळ नसतो का? काय त्याला वर्क ऑर्डर दिल्यावर दुसऱ्या दिवसाला ते काम पूर्ण झालं पाहिजे असं असतं का? काही वेळा काही कारणामुळे वेळ देखील वाढवून द्यावा लागतो. मग त्याचा आता त्याचा सगळ्याचा आढावा घेत असताना जर का झालेले रस्ते खराब झाले असतील तर त्याला पाच वर्ष किंवा तीन वर्ष जे काही त्या नियमात आहे त्याची जबाबदारी त्याची आहेच ना. त्याला कोण सोडणार आहे? त्याला कोण सोडत असेल तर आम्ही त्याला सोडणार नाही, कारण आमची बदनामी होते यात. जर त्याला अधिकारी पाठीशी घालत असतील तर अधिकाऱ्याला आम्ही का सोडायचं? कारण शेवटी हे निधी आणत असताना किती त्रास होतोय.